नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, VISION CLASSESमध्ये तुम्हा सर्वांचं मी वैशाली पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. तर विद्यार्थ्यांनो, आपण पाहतोय मंथन सामान्य ज्ञान परीक्षा यामधील इयत्ता दुसरीचे सराव प्रश्नसंच. तर आतापर्यंत आपले चार सराव पंच सराव संच पूर्ण झालेले आहेत. आज आपण पाहणार आहोत सराव प्रश्नपत्रिका क्रमांक पाचमधील इंग्रजी व बुद्धिमत्ता या विषयाचे स्पष्टीकरण. तर मराठी गणित विभाग आपला झालेला आहे बघा. आज आपण पाहणार आहोत इंग्रजी विभाग. तर विभाग तिसरा आहे, फोर्टी वन प्रश्न आहे बघा. खालील शब्दांशी यमक न जुळणारा शब्द कोणता? यमक न जुळणारा म्हटले म्हणजेच काय, वाक्याच्या शेवटी जे शब्द आहेत त्या शब्दाला अनुसरून आपण शब्द शोधायचा आहे. तर पहिला शब्द आहे बघा वॉक, दुसरा आहे टॉक, तिसरा आहे चॉक आणि चौथा आहे टॉल. तर शेवटच्या शब्दाला अनुसरून म्हणजे L K L K L K, तिन्ही शब्दामध्ये एल के आहे म्हणजे हे तिन्ही शब्द यमक जुळणारे आहेत. नाही कोणता, टॉल हा शब्द नाही. फोर्टी टू बघा, किक या क्रियावाचक शब्दाशी कोणते चित्र संबंधित आहे? किक म्हणजे काय, जी पायाने आपण बॉल थ्रो करतो म्हणजे फेकतो, तर तो अशी क्रिया कुठं आहे बघा, तर पहिल्याच ऑप्शनमध्ये दिसते. हा आहे दुसरा ऑप्शन आहे तो काय आहे, हाताने थ्रो केला आहे म्हणजे हाताने बॉल फेकलेला आहे किंवा कॅच करत आहे असं दिसतं. पण पायाने जो किक मारतो तो आपली क्रियावाचक क्रिया शब्द झालेला आहे. म्हणून ॲक्शन व ॲक्शन क्रिया कोणतीही असणार आहे आपली पहिल्या ऑप्शनची असणार आहे. फोर्टी थ्री बघा, खालीलपैकी कॅपिटल व स्मॉल अक्षरांची कोणती जोडी योग्य नाही? योग्य नाही विचारलं आहे, नाहीच्या ठिकाणी अंडरलाईन करायची. एम कॅपिटल आणि स्मॉल बरोबर आहे, टी कॅपिटल स्मॉल बरोबर आहे, ए कॅपिटल आणि ए स्मॉल बरोबर आहे, बी कॅपिटल आणि इथं डी दिलेले आहे, बीचं स्मॉल कॅपिटल इथं नाही आहे, म्हणजेच कोणती नाही आहे जोडी चार नंबरची. फोर्टी फोर बघा, वेगळ्या ध्वनीने सुरुवात होणारा शब्द शोधा. वेगळ्या ध्वनीने म्हटले सुरुवात होणारा म्हणजे सुरू सुरू सुरुवातीला जो शब्द आहे त्याचा उच्चार. मॅन, मॅट, मॅच, मून. बघा मी तिन्ही शब्द जे वाचले ते म्या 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 म्हणजेच म म वर चंद्र अशा प्रकारचा शब्द उच्चार होतो आणि ह्याचा मला उकार होतो म्हणजे मून होतो, म्हणून वेगळा कोणता असणार आहे, मून असणार आहे. फोर्टी फाय बघा, रिकाम्या जागी कोणते अक्षर दोन्ही अक्षर लिहिल्यास दोन्ही शब्द अर्थपूर्ण होतील. बघा ए जर घातलं, रिकामा अक्षर रिकामी चौकट इथं आहे, या ठिकाणी आपण ए जर घातलं तर एक्स होऊ शकत नाही. एल बघा, M B L O blow आणि एल एक्स नाही होऊ शकत. ओ बघा, बी ओ ओ म्हणजे हा कुणाचा तरी आवाजदर्शक शब्द आहे बो, आणि ओ एक्स, ओ एक्स म्हणजे ऑक्स मीन्स बैल हा शब्द होतो. एफ पण नाही होऊ शकत, म्हणजे तीन नंबरचा ऑप्शन ओ आपण हे अक्षर इथं घातले तर दोन अर्थपूर्ण शब्द आपल्याला मिळत आहेत. फोर्टी सिक्स बघा, रिकाम्या जागी क्रमाने येणाऱ्या वाराचे नाव शोधा. आता इथं वेनसडे आहे. वेनसडे नंतर, वेनसडे म्हणजे बुधवार, वेनसडे नंतर येतो थर्सडे म्हणजेच गुरुवार. कुठं आहे बघा, थर्सडे चार नंबरला आहे, तो ऑप्शन येणार. चौ फोर्टी सेवन आहे. सोबतच्या चित्रामध्ये एकूण किती लाईन्स आहेत? लाईन्स म्हणजे ह्या रेषा किती आहेत त्या मोजायच्या. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात. इंग्रजीत बघू, one two three four five six seven. Seven म्हणजे दुसरा ऑप्शन आहे. फोर्टी एट बघा, खालील वाक्यात किती शब्दांची सुरुवात कॅपिटल अक्षराने करावी लागेल? इथं शब्द दिलेले आहेत बघा, Pooja, Ganesh, Sangeeta and Mitali are good friends. आता ह्यातील किती अक्षरांना आपण कॅपिटल अक्षर लावावं लावावं? पूजाचं म्हणजे जे नाव आहे त्या नावाचं पहिलं अक्षर हे आपलं कॅपिटल आपण लिहितो. पूजाचं पी एक येणार, गणेशचं जी येणार, संगीताचं यस येणार, मितालीचं यम येणार. म्हणजे एकूण एक, दोन, तीन, चार अक्षरांना आपण कॅपिटल अक्षराने सुरुवात करणार आहोत, म्हणून ऑप्शन क्रमांक तिसरा बरोबर. फोर्टी नाईन बघा, तुमच्या छोट्या बहिणीचा वाढदिवस आहे तर तुम्ही तिला कसे अभिवादन द्याल? Happy marriage anniversary. Happy marriage anniversary केव्हा म्हणतो आपण? लग्नाच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा असं म्हणतो. Happy Republic Day. Republic Day म्हणजे हॅपी प्रजासत्ताक दिवस किंवा प्रजासत्ताक दिन म्हणतो. हॅपी मॉर्निंग, चांग शुभ सकाळ. हॅपी बर्थडे हे आपण आपलं योग्य उत्तर असणार आहे. छोट्या बहिणीचा वाढदिवस असला असताना आपण हॅपी बर्थडे म्हणणार आहे. फिफ्टी बघा, चित्र पहा. इथं चित्र दिलेलं आहे व चेंडू कोठे आहे ते सांगा. तुम्हाला चेंडू कुठे दिसतो? टेबलाच्या खाली दिसतो. हे झालं मराठीत. आपण इंग्रजीमध्ये बघू. इन the table, टेबलाच्या आत आहे का? नाही. ऑन the table, टेबलाच्या वर आहे का? नाही. अंडर the table, टेबलाच्या खाली आहे का? तर आहे. अबाव the table, टेबलाच्या कडेने आहे का? तर नाही. म्हणजे तिसरा ऑप्शन आपला बरोबर असणार आहे. तर विभाग तिसरा इंग्रजी विभाग आपला झालेला आहे बघा. लगेचच आपण विभाग चौथा बुद्धिमत्ता चाचणी बघूया. चला, एकावन्नावा प्रश्न आहे बघा, इंग्रजी अक्षरमालेत यम हे अक्षर कोणत्या अक्षराच्या मधोमध येईल? तर यम हे अक्षर आपल्याला ऑप्शन बघू काय दिलेत आधी, K O A E N R आणि जे ओ. के ओ कुठं आहे बघा, के ओच्या मधोमध येतं का बघा, तर के आणि ओच्या हे दोन एल आणि एन सोडलं तर यम हे मधोमध येतं. तर ही ए ई बघा, ए ईच्या सवालच येत नाही कारण की यम अक्षर इथं आहे. एन आर बघा, एन आणि आर, एन आरच्या मध्ये नाही, यम आपल्याला अक्षर विचारलं म्हणजे यम साईडला गेलं. जे ओ बघा, जे आणि ओ, जे आणि ओ बघितलं तर त्याच्याकडेची दोन अक्षर ही सोडली तर एल आणि यम उरतं, म्हणजे हा देखील मध्ये येऊ शकत नाही. फक्त के ओ, के आणि ओच्या मध्ये जर म्हटलं तर आपण यम हे अक्षर आपलं मधोमध येतं. एल आणि एन हे म्हणजे ही दोन अक्षरं आणि ही दोन अक्षरं सोडली तर यम मधोमध येतं, म्हणून पहिला ऑप्शन आपण बरोबर देणार आहे. एका स्पर्धेमध्ये बावन्नावा प्रश्न आहे बघा, एका स्पर्धेमध्ये पाठांतर आणि हस्ताक्षर यांच्यामध्ये पाठांतर आणि हस्ताक्षर यांच्यामध्ये निबंध स्पर्धा झाल्या.
हस्ताक्षर स्पर्धेनंतर गायन स्पर्धा झाल्या, तर सर्वात अगोदर स्पर्धा कोणती झाली? तर आपण काय करायचं आहे, पहिला लिहून काढायचं आहे. आता इथं बघा मी लिहून घेतलेलं आहे, एका स्पर्धेमध्ये पाठांतर आणि हस्ताक्षर यांच्यामध्ये निबंध स्पर्धा झाल्या. तर बघा लिहून घेतलेलं आहे मी, पाठांतर आणि हस्ताक्षर यांच्यामध्ये निबंध स्पर्धा झाल्या. दुसरं वाक्य काय आहे, हस्ताक्षर स्पर्धेनंतर गायन स्पर्धा झाल्या. आता आपण ह्याच्या पुढे लिहायचं, हस्ताक्षर स्पर्धेनंतर गायन स्पर्धा झाल्या, बरोबर ना, गायन स्पर्धा. तर सर्वात अगोदर स्पर्धा कोणती झाली? पाठांतर आणि हस्ताक्षरच्या यांच्यामध्ये निबंध आणि हस्ताक्षर नंतर गायन झाले. सुरुवातीला कोणती झाली? सुरुवातीला आपल्याला उत्तर मिळालं पाठांतर. तर सर्वात अगोदर कोणती स्पर्धा झाली? पाठांतर, जो चार नंबरचा ऑप्शन आहे. त्रेपन्न आणि चोपन्नसाठी सूचना आहे बघा, खालील प्रश्नास गटाशी जुळणारे पद ओळखा. एक्केचाळीस, एकोणसत्तर, सदतीसास काय म्हटले? जर आपण इथं बघितलं तर एक्केचाळीस, एकोणसत्तर ह्या आपल्या काय झाल्या, एकोणसत्तर काय मूळ संख्या नाही, एक्केचाळीस मूळ संख्या आहे आणि एकोणसत्तर एकोणसत्तरला भाग जातो, सदतीस आहे. म्हणजे आता आपण ह्याच्यात जर बघितलं तर ह्या कोणत्या टेबलमधल्या संख्या आहेत का बघा, एक्केचाळीस तर कुठल्या टेबलमधल्या नाही आहे. आपण बेरीज करून बघू, नऊ आणि सहा पंधरा, इथं दहा आहे, इथं पाच आहे, पंधरा पाच पंधरा आणि दहा, पाच पंधरा दहा असं म्हटलेलं आहे. तर ह्याच्यानंतरचा अंक कोणता येईल बघा, तर हे काहीतरी चुकीचं ऑप्शन दिलेले आहेत, या प्रश्नाचा आपण नंतर विचार करू. तर ह्याच्यानंतरचा ऑप्शन काय येतोय आपण नंतर बघू. फिफ्टी फोर आहे बघा, एका सांकेतिक भाषेत गवत हा शब्द असा लिहितात, वजन हा शब्द असा लिहितात, तर त्याच भाषेत त्रिकोण आणि स्टार या चिन्हाने कोणता शब्द बनेल म्हटले किंवा कोणता शब्द लिहाल. बघा आपल्याला त्रिकोणला कोणता शब्द वापरला, इथं त्रिकोण दिसतो, त्रिकोणचा शब्द कोणता आहे बघा, वजन, वजनला जर स्टार असेल तर जला त्रिकोण आहे, म्हणजेच त्रिकोणचा शब्द आपल्याला मिळालेला आहे ज. आणि स्टारला कोणता वापरला आहे बघा, स्टारला आपण सुरुवातीला बघितलं तर ग हा शब्द वापरलेला आहे, म्हणजे हा ज आणि हा ग, ज ग या शब्दाने कोणता चिन्हाने कोणता शब्द बनलेला आहे आपला तीन नंबरचा जग म्हणून. पंचावन्नावा प्रश्न आहे बघा, सचिन उगवत्या सूर्याकडे तोंड करून उभा आहे तर त्याच्या उजवीकडे काटकोनात कोणती दिशा असेल म्हटले. तर सचिन उगवत्या सूर्याकडे म्हटले आपण नेहमी असं काढतो, पूर्व, पश्चिम, दक्षिण आणि उत्तर असं झालं. सचिन उगवत्या सूर्याकडे तोंड करून उभा आहे म्हणजे हा इकडं तोंड करून उभा आहे, तर त्याच्या उजवीकडे त्याची ही डावी बाजू झाली, ही उजवी बाजू झाली, त्याच्या उजवीकडे काटकोनात कोणती दिशा झाली बघा, काटकोन म्हणजे हा असा आपण इथं असा काढतो, हा झाला काटकोन. काटकोनात दिशा कोणती झालेली आहे, ही दिशा कोणती आहे तर दक्षिण दिशा, म्हणून चार नंबरचा ऑप्शन आपण बरोबर द्यायचा आहे. छप्पन सत्तावन्न प्रश्न आहे बघा, पहिल्या पदाचा दुसऱ्या पदाशी विशिष्ट असा संबंध आहे, तसाच संबंध तिसऱ्या पदाचा चौथ्या पदाशी आहे.
तर प्रश्नचिन्हाच्या जागी येणाऱ्या पदाचा पर्याय शोधा. आता इथं बघा एक दोन तीन चौकोन दिलेले आहेत, दोन चौकोन इथले आहेत तसे घेतलेले आहेत. आता पुढे बघा पाच सर्कल दिसत आहेत, म्हणजेच काय इथला एक कमी केला म्हटल्यावर ह्यातला देखील सर्कल एक कमी करावा लागेल. मग रिकामे चार चौकोन कुठं सर्कल कुठे आहेत बघा, तर पहिल्याच आकृतीत आहेत ते आपण बरोबर देणार आहे. सत्तावन्नावा प्रश्न आहे त्रेसष्ट छत्तीस तर एकोणपन्नासच काय? काय अवघड नाही आहे. त्रेसष्ट छत्तीस म्हणजे काय, उलट संख्या केलेली आहे. त्रेसष्टची छत्तीस केली तर एकोणपन्नासची चौऱ्याण्णव येणार. अठ्ठावन्नावा प्रश्न आहे बघा, प्रश्न आकृतीशी तंतोतंत जुळणारी आकृती कोणती? तंतोतंत जुळणारी आकृती बघायची आहे. तर इथं बघितले तर सर्कल सगळीकडे दिसत आहेत, इथं अंडाकार दिसत आहेत म्हणजे ही आकृती नाही, इथं रंगवलेलं नाहीत ही पण नाही. आता ह्या दोन्हीमध्ये बघितले तर इथं जर अंडाकार दिसतो पण इथं आपला चौरस आयत आहे, म्हणून आपली तीन नंबरची आकृती तंतोतंत येणार आहे. एकोणसाठ बघा, खालील प्रश्नात संख्यांचा विशिष्ट क्रम आहे. प्रश्नचिन्हाच्या जागी क्रमाने येणारी संख्या पर्यायातून शोधा. पंचावन्न, चव्वेचाळीस, तेहतीस प्रश्नचिन्हाने अकरा. ह्या संख्या बघितल्या तर आपल्याला लगेच लक्षात येतं विद्यार्थ्यांनो की काय तर ह्या सगळ्या संख्या आपल्या अकराच्या टेबलमधील आहेत. मग आता उलट इकडून बघितलं तर अकरा दोन्ही बावीस, बा अकरा त्रिक तेहतीस, अकरा चौक चव्वेचाळीस, अकरा पाचशे पंचावन्न, म्हणजे इथली संख्या येणार आहे बावीस. साठ बघा, अंकमालिका दिलेली आहे. या अंकमालिकेत कोणता अंक सर्वात जास्त वेळा आला आहे? सगळे अंक मोजत बसायचे नाही, खाली जे ऑप्शन दिलेले आहेत तेवढेच बघायचे आहेत आपण. सहा अंक बघा, सहा अंक किती वेळा दिसतो? इथं एक दिसतो, इथं दोन वेळा दिसतो. आपण कसं करायचं, सहा लिहून घ्यायचं. सहा किती वेळा आला आहे? दोन वेळा. नंतर सात आहे, दोन आहे आणि शेवटी एक आहे. आता सात हा अंक किती वेळा आला आहे बघू आपण. सात बघा, इथं एक दिसतो, दोन दिसतो, तीन, चार, म्हणजे सात हे चार वेळा आलेलं आहे. मी असं लिहून घेतलेलं आहे बघा. परत दोन बघू, दोन एक दोन तीन दोन तीन वेळा आलेला आहे. दोन हे आपलं तीन वेळा आलेलं आहे. परत एक बघायचं आहे आपण, काय म्हटलं सर्वात जास्त वेळा. एक किती वेळा आला आहे बघू, एक दोन तीन चार पाच सहा सात, म्हणजे एक हा अंक आपल्या आलेला आहे सात वेळा. आपल्याला जे दिलेले होते ऑप्शन त्याच ऑप्शन आपण मोजून बघितले तर हे सगळ्यात जास्त कोणता अंक आलेला आहे, एक आला आहे, तो आलेला आहे सात वेळा, म्हणून चार नंबर ऑप्शन द्यायचा. एकसष्ट बासष्टसाठी सूचना आहे बघा, खालील गटात खालील प्रश्नात गटात न बसणारे पद ओळखायचे. आता चार आकृत्या दिलेल्या आहेत बघा. इथं बघा त्रिकोण आहे म्हणून एक दोन तीन आकृत्या आहेत. हा आहे चौकोन, एक दोन तीन चार चौकोन आहेत, चौकोन आहे म्हणून चार बाजूंचे चार चौकोन. हा बघा हा पंचकोन आहे, पंचकोनात पाच पंचकोन आहेत का बघू, एक दोन तीन चार पाच, म्हणजे पाच आहेत. तर इथं बघा हा आहे षटकोन, षटकोन म्हणजे सहा षटकोन पाहिजेत, तर इथं एक दोन तीन आहेत, म्हणजे हा गटात बसणार नाही.
बासष्टावा प्रश्न आहे, सुमन, कुसुम, फूल आणि क्रोध. आता याच्यातला गटात कोणता बसणार नाही? सुमन, कुसुम, फूल हे क्रोध म्हणजे राग हा गटात बसत नाही, म्हणून चौथा ऑप्शन गटात बसत नाही. त्रेसष्टावा प्रश्न आहे, प्रश्नाकृतीचे पाण्यातील प्रतिबिंब कसे दिसेल? आता ही सांगितलेले आहे तुम्हाला मी, ही प्रश्नाकृती आहे अशी रफ पेपरवर काढायची, खाली रेषा आहेत म्हणून इथं खालच्या साईडला घ्यायचं आणि पान दुमडून आपण ती परत गिरवून काढायची आहे. तर आपली ही प्रश्नाकृती कोणती येणार बघा, आहे अशी पलटली तर आपली चार नंबरची आकृती जी आहे, सॉरी चार नंबरची नाही येणार, अधिक चिन्ह आपली बरोबर एक नंबरची आकृती आहे अशी येईल, कारण की हे टोक खाली जाणार. आपण उलटून घेतलं तर ही बाजू वर जाणार, अधिक चिन्ह आहे तसं, सरकार आहे तसं आणि आयत आहे तसा खाली येणार, फक्त ही बाजू वर जाणार, म्हणून एक नंबरची आकृती आपली बरोबर येणार आहे. चौ चौसष्टावा प्रश्न आहे, सोबतच्या आकृतीत प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येईल म्हटले, तर्क लावायचा आहे बघा, काय करायचं, चार पाच नऊ दोन तीन पाच, म्हणजे ह्याचं काय बघा, दोन अधिक तीन केलं तर पाच येतं, चार अधिक पाच केलं तर नऊ येतं, तर सात अधिक एक केलं तर काय येणार, आठ उत्तर येणार, जे आहे दुसऱ्या ऑप्शनमध्ये, तो आपण बरोबर द्यायचा आहे. पुढचा आहे बघा प्रश्न, पासष्टावा प्रश्न बघू आपण आता. खालील प्रश्नाकृतीची आरशातील प्रतिमा कशी दिसेल? आता आरशातील प्रतिमा काढायची आहे. बघा इकडं रेषा आहेत म्हटल्यानंतर आपण काय करायचं, रफ पेपरवर ह्या साईडला आकृती काढून इकडून पान दुमडून घ्यायचं आहे. आता जसं मी तुम्हाला फक्त एक रफ करून दाखवते बघा. आता ही नऊ ही आकृती आहे, मग मी नऊ ही आकृती अशी काढली, तर मी ही दुमडून परत जर ह्याच्यावर गिरवली तर मग मी डार्क काढते आधी, अशी जर आकृती असेल तर माझी आकृती कशी येणार आहे, अशी येणार. मग अशी आकृती कुठं आहे बघा, तुम्ही नीट बघितला तर लक्षात येईल की दोन नंबरची आकृती आपली ही या पद्धतीची आलेली आहे, बरोबर. तर अशा पद्धतीने तुम्ही आकृती काढू शकता. म्हणजेच पासष्टावं उत्तर आपलं दोन नंबरचं येणार आहे. सहासष्टावा प्रश्न आहे, एका सांकेतिक भाषेत पाच बरोबर तीस, सात बरोबर छप्पन, दोन बरोबर सहा अशा संख्या लिहितात, तर त्याच भाषेत तीन ही संख्या कशी लिहाल? काय सांकेतिक भाषा कशी वापरलेली आहे बघा. पाच बरोबर तीस म्हणजे काय, तर पाचच्या पुढची सहा संख्या धरायची आणि त्यांचा गुणाकार, पाच गुणुले सहा पाच सक्क तीस. सातच्या पुढची संख्या आठ, सात गुणुले आठ सात आठ छप्पन. दोनच्या पुढची संख्या तीन, दोन गुणुले तीन दोन बेत्रिक सहा. आपल्याला तीन ही संख्या कशी लिहिणार असं सांगितले, मग तीनच्या पुढची संख्या धरायची, तीन गुणुले चार, चार त्रिकम बारा, ऑप्शन आपला पहिला येणार आहे. सदुसष्टावा प्रश्न आहे बघा, खालील आकृतीत एकूण आयत किती आहेत? आयत विचारलेत. पहिला बघा, पहिला हा आयत एक झाला, दुसरा हा झाला, तिसरा हा मोठा एक झाला. फक्त वरच्यांचा आपण विचार केला तर हा एक, हा दोन आणि हा मोठा एक तीन, हा चार आणि हा मोठा एक पाच. लक्षात आले का बघा. आता खालून मोजते बघा, हा एक झाला, परत हा मोठा दोन झाला, परत हे छोटा तिसरा, इकडचा छोटा चौथा आणि हा इथला मोठा एक म्हणजे पाच. चौथा ऑप्शन आहे तो आपला बरोबर येणार आहे. अडुसष्टावा प्रश्न आहे, खालील प्रश्नात पुढील प्रश्नातील चुकीचे पद पर्यायातून शोधा. तीस, पंधरा, अठरा, चोवीस, पंचवीस. आता आपण जर लक्षात घेतलं तर तीनच्या टेबलमधल्या सगळ्या संख्या आहेत. तीन दहा तीस, तीन पाची पंधरा, तीन संग अठरा, तीन आठ ते चोवीस, पंचवीस हा अंक पाचच्या टेबलमधील आहे, म्हणून चुकीचे पद पंचवीस असणार आहे, जे चार नंबरच्या ऑप्शनमध्ये आहे. एकोणसत्तर बघा, वा ल देय या अक्षरापासून तयार होणाऱ्या अर्थपूर्ण शब्दाचा अर्थ कोणता आहे. आता याच्यापासून पहिला अर्थपूर्ण शब्द तयार करायचा तर याच्यापासून अर्थ तयार काय होतो बघा, देवालय, देवालय. तर या देवालयाचा पहिला समानार्थी शब्द आपण काढायचा आहे जो ह्या ऑप्शनमध्ये आहे. देवालय म्हणजेच मंदिर म्हणतो आपण त्याला, म्हणून दुसरा ऑप्शन बरोबर द्यायचा आहे. प्रश्न सत्तर व एकाहत्तरसाठी बघा, खालील प्रश्नात प्रश्नचिन्हाच्या जागी क्रमाने येणारे पद शोधा म्हटलेलं आहे. क्रमाने येणारे पद म्हणजे कोणतं बघा, इथं एक ॲरो खाली दिसतोय, दुसऱ्या आकृतीत एक खाली एक वर, तिसऱ्या आकृतीत एक खाली वर खाली, म्हणजेच काय चौथ्या आकृतीत काय येणार, खाली वर खाली वर, असे चार आकृत्या चार ॲरो येणार आणि खाली वर या पद्धतीने येणार. बघा खाली वर खाली दोन आहेत हे नाही येणार, खाली वर दोन आहेत म्हणजे ही पण नाही येणार, खाली खाली हा नाहीच आहे, पहिल्या पहिल्या आकृती आपली खाली ॲरो असणारा पाहिजे म्हणजे तिसरा पण नाही. चौथा बघू, खाली ॲरो खाली वर खाली वर, म्हणजे या पद्धतीने बघितले तर आपली चौथी आकृती बरोबर येणार आहे. एकाहत्तरावा प्रश्न आहे बघा, ही जर चिन्हमालिका दिलेली आहे याच्यानुसार चौथ्या प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी कोणते चिन्ह येतील बघा. तर आपण पहिल्यांदा विचार केला तर ह्या चिन्हांच्याद्वारे आपण दुसऱ्या आकृतीत बघा चार नंबरची आकृती पहिल्यांदा घेतली, तिसऱ्या आकृतीत बघितलं तर तुम्ही चार नंबरची आकृती पहिल्यांदा घेणार, म्हणून चौथ्या देखील प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी आपण चार नंबरची आकृती पहिल्यांदा घ्यायची. चार नंबरची आकृती पहिल्यांदा घ्यायची, इथं इथली चार नंबरची पहिल्यांदा घेतली, इथली चार नंबरची हिथं पहिल्यांदा घेतली, मग इथली चार नंबरची पहिल्यांदा वजा येणार, मग वजा कुठं आहे बघा तीन ऑप्शनमध्ये आहेत. बरं मग ह्या तीन ऑप्शनचा ह्याचा विचार करायचा नाही. आता त्याच्यानंतर बघू, आता इथं चार नंबरची पहिल्यांदा घेतली म्हणजे एक नंबरची दोन नंबरला घेतले, एक नंबरची दोन नंबरला घेतले, ह्या आकृतीत एक नंबरची दोन नंबरला घेतले. मग आता पुढच्या आकृतीत वजानंतर आपली काय करायचे आहे, एक नंबरची दोन नंबरला, म्हणजे अधिक हे चिन्ह कुठं आहे बघा तर तीन नंबरच्या ऑप्शनमध्ये दिसतं, वजानंतर डायरेक्ट अधिक आलेले हा ऑप्शन आपला बरोबर येणार आहे. पुढचं काय बघायची गरज नाही आहे. बहात्तर बघा, एका रांगेमध्ये पस्तीस मुले असून त्या रांगेमध्ये सारिकाचा पुढच्या बाजूने बारावा क्रमांक आहे तर तिचा मागच्या बाजूने क्रमांक कितवा असेल.
तर काय करायचं आहे बघा, पुढच्या बाजूने दिलेलं आहे म्हणजे काय करणार आपण, पस्तीस व
ऑप्शन नंबर तिसरा उत्तर येतो.
ऑप्शन. त्र्याहत्तर बघा, दिलेल्या प्रश्नात गटाशी जुळणारे पद ओळखा म्हणले. पेन, पेन्सिल, खोडरबर. पेन, पेन्सिल, खोडरबर. मग खालचे बघा, पुस्तक, मोबाईल, विमान, सायकल. मोबाईल, विमान, सायकल हे काय याच्याशी संबंधित नाही आहेत. पुस्तक हे संबंधित असू शकतं, पेन, पेन्सिल, खोडरबर आणि पुस्तक, म्हणून पहिला ऑप्शन बरोबर. चौऱ्याहत्तर आहे, सोबतच्या वेनाकृतीमध्ये त्रिकोण व वर्तुळ यामध्ये सामायिक असणारा अंक कोणता? त्रिकोण व वर्तुळ. आता त्रिकोण इथं आहे आणि वर्तुळ इथं आहे, याच्यामध्ये सामायिक असणारा अंक कोणता असणार बघा, दोन आहे का बघा, दोन फक्त वर्तुळमध्ये आहे. तीन बघा, तीन बघितलं तर वर्तुळमध्ये देखील आहे आणि त्रिकोणमध्ये देखील आहे. पाच बघा, पाच इकडे चौरसमध्ये गेले त्यामुळे तो नाही. परत चार, चार हा फक्त वर्तुळमध्ये आहे. आपला कोणता अंक असणार आहे सामायिक? दोन्ही आकृतीमध्ये तीन, जो त्रिकोणमध्ये देखील आहे आणि सर्कलमध्ये देखील आहे. पंच्याहत्तर बघा, तुमची परीक्षा चालू असल्यामुळे आईवडील तुम्हाला लग्नाला घेऊन गेले नाहीत तर तुम्ही काय कराल? काय करणार तुम्ही? पेपरला जाणार नाही, चुकीचं आहे. घरी रडत बसेल, हे पण चुकीचं आहे. लग्नाला न जाता अभ्यास करीत बसेल, ही आपली योग्य कृती असणार आहे. आईवडिलांशी कधीही न बोलण्याचे ठरवेल, हे देखील चुकीची कृती आहे तुमची. तुमची योग्य कृती काय असणार आहे? लग्नाला न जाता अभ्यास करीत बसेल. तर अशा पद्धतीने आपली पाचवी देखील प्रश्नपत्रिका झालेली आहे. मराठी, गणित, इंग्रजी बुद्धिमत्ता चारही विषयाचे स्पष्टीकरण तुम्हाला मी दिलेलं आहे. हे स्पष्टीकरण जर तुम्हाला विद्यार्थ्यांना आवडलं असेल तर नक्कीच माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला देखील क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.